Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
जामखेड येथे रस्ता सुरक्षा पथनाट्य श्री.नागेश विद्यालयाद्वारे जामखेडमध्ये सादरीकरण. विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थ, पालकांमध्ये रस्ता सुरक्षा व वाहतूक नियमांचे जनजागृती उपक्रम. उपविभागीय प्रादेशिक परिवहन कार्यालय अहमदनगर व रस रयत शिक्षण संस्थेच्या श्री.नागेश विद्यालय संयुक्त विद्यमानाने रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्त विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थ, पालकांमध्ये रस्ता सुरक्षा व वाहतूक नियमांची जनजागृती उपक्रम व पथनाट्याचे आयोजन केले होते. प्राचार्य मडके बीके यांच्या मार्गदर्शनाखाली उपक्रम संपन्न झाले. मयूर भोसले यांनी विद्यालयामध्ये वाहतूक रस्ता सुरक्षा संदर्भात विद्यार्थ्यांनी घ्यावयाची काळजी व वाहतूक नियमांचे मार्गदर्शन केले. खर्डा चौक ते पथनाट्य कार्यक्रम क्रमाचे उद्घाटन मोटर वाहन निरीक्षक स्मिता कोल्हे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख उपस्थिती सहाय्यक मोटर वाहक निरीक्षक प्रियंका चोथे व हर्षल जगताप, प्राचार्य मडके, पर्यवेक्षक पोलीस वाहतूक विभागाचे सहाय्यक फौजदार Lahu Yadav, police constable Dinesh Gange, N C C officer Mayur Bhosale, Rafiq Tamboli, विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते. N C C officer Mayur Bhosale यांनी स्व यांच्या मार्गदर्शनाखाली एन सी सी कॅडेट व विद्यार्थी यांनी रस्ता सुरक्षा पथनाट्याचे सादरीकरण केले. खर्डा चौक या ठिकाणी केले. पथनाट्याद्वारे हेल्मेटचा वापर करावा, अठरा वर्षाखालील व्यक्तींनी गाडी चालवू नये, वेग मर्यादा पाळा, व्यसन करून गाडी चालवू नये, लहान मुलांनी गाडी चालवू नये, वाहतुकीचे सर्व नियम पाळावेत असा संदेश नाटिकेद्वारे देण्यात आला. मोटर वाहन निय विद्यार्थी निरीक्षक स्मिता कोल्हे यांनी मनोगतातून विद्यार्थ्यांनी अठरा वर्षे पूर्ण झाल्यावर लायसन काढून गाडी चालवावी, हेल्मेटचा वापर करावा व वाहतुकीचे नियम पाळावे. नागेश विद्यार्थ्यांनी आदर्श उत्कृष्ट पथनाट्य सादर केले त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करते असे मनोगत व्यक्त केले. सहाय्यक फौजदार लहू यादव व पोलीस कॉन्स्टेबल गंगे यांनी विद्यार्थ्यांना वाहतूक सुरक्षा, रस्ता सुरक्षा या संदर्भात घ्यावयाची काळजी याचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे नियोजन सतरा सतरा Maharashtra battalion N C C अहमदनगरचे श्री.नागेश विद्यालयाचे एन सी सी युनिटने केले. तालुका प्रतिनिधी उस्मान शेख, हिंदवी स्वराज न्यूज, येवला.
या नवीन वर्षामध्ये अ, रस्ता सुरक्षा हा एक सगळ्यांच्या दृष्टीनं एक जिव्हाळ्याचा विषय दरवर्षीचाच असतो. तर तुम्ही सर्वांनी रस्त्याचे अ, नियमांचं पालन करावं आणि अपघात कमीत कमी करावेत ही आमच्या प्रादेशिक परिवहन कार्यालय आणि या अ, नागेश विद्यालय अ, च्या मुलांनी आणि विद्यार्थ्यांनी एन सी सीच्या कॅडेटनी जो उपक्रम केलेला आहे त्यांनी सहकार्य द्यावं आणि अ, रस्त्याचे नियम पालन करावे अशी आमच्या प्रादेशिक परिवहन कार्यालय अहमदनगरकडून विनंती आहे आणि नम्र आवाहन आहे.